या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य M S Magdum, mobile number सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
खटावमध्ये सोमेश्वर मंदिरात खिचडी व फराळाचे वाटप, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष देवजी साळुंके यांचा उपक्रम. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष देवजी साळुंके यांनी खटाव येथील सोमेश्वर मंदिरात श्रावण महिन्यातील सोमवारचे औचित्य साधून उपस्थित सर्व भाविक भक्तांना खिचडी व फराळाचे वाटप केले. देवजी साळुंके हे राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष झाल्यापासून मिरज पूर्व भागात अनेक सामाजिक उपक्रम राबवित आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हा खटावमध्ये कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी यांचे चिरंजीव युसुफ नायकवडी यांनी उपस्थित राहून सर्व ग्रामस्थांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी तालुकाध्यक्ष देवजी साळुंखे, उपाध्यक्ष इंद्रजित पाटील, खटावमधील संजय कागवाडे, गुरुपाठ पाटील, लक्ष्मीवाडीचे पोपट पाटील, आरगचे माजी उपसरपंच आदम मुजावर, तालुका कार्याध्यक्ष आबा पाटील, शांतीनाथ चौगले, दंडुप्पा दळवी, मुरग्याप्पा बाप्पानावर इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते. पाहूया या उपक्रमाबद्दल बोलताना म्हणाले.
अ, सोमेश्वर मंदिर खटाव येथे आमचे नेते सन्माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्रावण सोमवार आज असल्यामुळे आज या मंदिरामध्ये सकाळी सात वाजल्यापासून महाप्रसादाचं वाटप अ, इथल्या सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत आम्ही चालू केलं होतं. तर याला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अतिशय श्रद्धेनं, चांगल्या आणि पवित्र भावनेनं महाप्रसादांचं आज वाढदिवसाच्या निमित्तानं आमदार साहेबांच्या इथं सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत आम्ही वाटप केलं. यासाठी आमचे नेते सन्माननीय युसुफभाई नायकवडी साहेब आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. तदनंतर अ, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अशाच पद्धतीनं राहिलेल्या प्रत्येक सोमवारी तीर्थक्षेत्र दंडोबा व गिरलिंग जुना पन्हाळा देवस्थान या ठिकाणी सुद्धा या पद्धतीनं अ, महाप्रसादाचं आणि फळांचं वाटप करण्यात येणार असून सर्व भाविकांनी यांचा लाभ घ्यावा अशीही मी विनंती करतो. थांबतो. वाढदिवसाच्या माननीय आमदार साहेबांना, त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसानिमित्त या ठिकाणी सोमेश्वर मंदिराजवळ फराळाचं वाटप झालं आणि त्याच्यासाठी त्यांचे चिरंजीव युसुफभाई या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांच्याबद्दल मी त्यांचा अगोदर हार्दिक अभिनंदन करतो. दुसरं म्हणजे या गावचा संबंध या युसुफभाईंचे आजोबा जनाब इलियास नायकवडी त्यांचा राजाराम बापूंच्या वेळेपासून त्यांचा आणि आमचा या गावचा संबंध आहे आणि त्या मानानं आजपर्यंत नायकवाडी घराणं आम्हाला कधीही परकं मानलेलं नाही. घरातल्या एका माणसासारखंच त्यांनी वागणूक दिली. त्या वागणुकीतून साहेबांनी आमदार झाल्या झाल्या सोमेश्वर मंडपाच्या समोर जे मंडप दुसऱ्या नवीन उभा केले त्याला पंधरा लाखाचं त्यांनी लगेच मदत म्हणून आम्हाला निधी जाहीर केले. दुसरं, साहेबांचं इतकं आमच्यावर उपकार झाले, जनाबांच्यापासून कुठल्याही कामाला कधीही जाऊ दे साहेब, रात्री अपरात्री केव्हा एखादा फोन केला तरीसुद्धा नायकवाडी साहेबांसारखं काम करणारा माणूस आम्हाला आयुष्यात भेटलेला नाही. ही सगळे त्यांची कृपा आहे. या ठिकाणी सगळे जे उपस्थित राहिलात, आर्गेचे आमचे आबा आले, बाकी सगळे आर्गेचे डेप्युटी सरपंच आले, या सगळ्यांनी या कार्यक्रमात शोभा आणली, याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.